नमस्कार, मी स्नेहा जोशी. महानगर न्यूजच्या रणसंग्राम विधानसभेचा या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसात आचारसंहिता लागून निवडणुकीची रणधुमाळी उठणार आहे. तत्पूर्वी नगर जिल्ह्यात काही इच्छुकांच्या आपण त्यांच्या मनाचा आढावा घेणार आहोत. काय परिस्थिती आहे सध्याला तालुक्याच्या ठिकाणी ते आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत शिवसेने उद्धव ठाकरे गटाचे कट्टर शिवसैनिक असलेले संदेश कार्लेजी.
नमस्कार.
कार्लेजी नमस्कार.
नमस्कार ताई.
महानगर न्यूजच्या या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
पूर्वीपासूनच म्हणजे जसा शिवसेनेचा बाळासाहेब ठाकरे असल्यापासूनच तुम्ही कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जाता. आगामी विधानसभा निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता?
पारनेरची जागा ही जरी आत्ता राष्ट्रवादी शरद पवार चंद्र साहेबांचा उमेदवार त्या ठिकाणी स्टँडिंग असला तरी मागचा इतिहास पाहता तीन वेळा शिवसेना ती जागा जी सतत जिंकलेली आहे. शिवसेनेची ताकद आहे. सुमारे नव्वद हजार मतांचा कोटा शिवसेनेचा आहे. त्यामुळे ती जागा शिवसेना उद्धव बाळासाहेबांना मिळावी ही आमची या ठिकाणी आता एक प्रामाणिक अशी अपेक्षा आहे.
आणि गेल्या पारनेर नगर मतदारसंघात तुम्ही मागील पंचवार्षिकसाठी इच्छुक होता, परंतु त्यावेळेला तुम्हाला आलेला पक्षादेश अध्यक्षांचा तुम्ही पाळला, तर यावेळेला मतदारसंघात काय चित्र आहे?
पक्षादेश पाळला म्हणजे शिवसैनिक हा हाडाचा असतो आणि पक्षादेश हा महत्त्वाचा असतो, तो भाग अजिबात आमच्याकरता गौण नसतो. परंतु ह्या वेळेला लोकसभेची जागा शरदचंद्र पवार गटाची नसतानाही किंवा त्यांचा स्टँडिंग खासदार नसताना फक्त महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये केवळ ती राष्ट्रवादीने केव्हा तरी पूर्वी जिंकली होती, म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं ती जागा निलेश लंकेंना उमेदवार उमेदवार म्हणून दिली त्यांनी. आणि शिवसैनिकांनी महाविकास आघाडीचं काम अगदी इमाने इतबारे केलं आणि माननीय आमदार निलेश लंके साहेबांना खासदार करण्यात शिवसैनिकांचा खूप मोठा वाटा आहे.
लोकसभा निवडणुकीत तुम्ही जसं आता म्हणाले तसं तुम्ही शिवसेनेला एकदम एक दिलानं सगळ्यांनी साथ दिली, एक महाविकास आघाडीचा एक पक्ष म्हणून तुम्ही त्यांना सर्वांना साथ दिली. पण मा आता पारनेर मतदारसंघात ठाकरे गटानं लंके यांना साथ देण्याचं आवाहन केलंय. तर मग परंतु जयंत पाटील यांनी आता जी शिवस्वराज्य यात्रा आली त्याच्यामध्ये जरा वेगळेच संकेत दिले, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, जयंत पाटील काय म्हणाले हे आमच्यापर्यंत आलं नाही, परंतु आपल्या माध्यमातून त्यांनी काही संकेत दिले असं आहे. प्रत्येक शेवटी पक्षाचा नेता हा त्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला गेल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवणं हे त्यांचं काम असतं. त्यांनी काय संकेत दिले हे आमच्यापर्यंत आलं नाही, परंतु उद्धवजी जोपर्यंत आम्हाला सांगणार नाहीत का आपली अशी अशी आघाडी झालेली आणि यांना उमेदवारी घोषित झाली, तोपर्यंत आमचा आमच्या पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा हट्ट किंवा दावा हा मजबूतपणे आम्ही करणार आहोत, त्यात काही प्रश्नच नाही.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते म्हणून काम काम पाहतायत, म्हणजे आम्हीही बघतोय की जिल्ह्यामध्ये तुमचं काम पहिल्यापासूनच खूप चांगल्या प्रकारे राहिलेलं आहे आणि तुमचं कार्यकर्ते असतील किंवा लोकसंग्रह पण खूप मोठा आहे. तर गेल्या वेळेला आमदारकी लढवण्यासाठी म्हणजे तुम्ही पक्षादेश म्हणून शांत राहिलात, यावेळी तुमची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची पण अशी इच्छा आहे, तर मग जागा वाटपात जर ही समजा जागा पारनेर विधानसभेला उद्धव ठाकरे गटाला मिळाली नाही तर तुमची काय भूमिका असणार आहे?
शिवसैनिकांची एक जी भावना असते की शिवसेनेला जागा मिळाली पाहिजे, नगर दक्षिणमध्ये शिवसेनेच्या संघटनेतील कोणीतरी उमेदवारी केली पाहिजे, त्यांचा आमदार झाला पाहिजे. आपल्यातला शिवसैनिकातला आमदार जर झाला तर कुठेतरी शिवसैनिकांना न्याय मिळू शकतो. आणि तुम्ही म्हणताय की मी चांगलं काम केलं, शेवटी तुम्ही नोंद घेणं, मी तुमचे आभार मानतो की कुठेतरी मीडियाने नोंद घेतली की चांगलं काम केलं, याचा अर्थ कार्यकर्त्यांच्या मनामध्ये पण मी चांगलं काम केल्याची भावना नक्की असणार आहे, जनतेमध्ये पण आहे, त्याची पावती आपल्याला मिळते. गेल्यानंतर जनता जितक्या आत्मीयतेने जवळ येते त्यातून तो प्रत्यय नक्कीच येतो. आणि आमची इच्छा आहे की नेमकी ती जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळालीच पाहिजे, उमेदवारी मिळाली पाहिजे, हा हक्क असणार आहे. परंतु उमेदवार मी असेल किंवा उद्धव साहेबांच्या याचा कोणी असेल, पण जागा मात्र मिळाली पाहिजे, ही शिवसैनिकांची तीव्र भावना आहे. आणि असलेले आमदार खासदार झाले, त्यांचा क्लेम नसताना त्यांना खासदार केलं आणि तन मन धनाने शिवसेनेने काम केलं. त्याचं उत्तर म्हणून मी बऱ्याच वेळा सांगितलं की लंके साहेबांनी मन मोठं करून हे जर चांगला गाडा ओढायचाच असेल तर सगळ्यांना सोबत चाललं पाहिजे, अन्यथा तुम्ही फक्त माझ्याच पक्षाचा आलाच पाहिजे हे जर केलं तर एक नाराजी होऊ शकते. त्यात शिवसैनिकांमध्ये दुसरी एक भावना अशी निर्माण झालेली आहे की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना करणं आवश्यकच होतं. ते का केलं नाही तो पण एक प्रश्न पडलेला आहे. ते करणं गरजेचं होतं. शेवटी ते वरच्या पातळीचं जरी राजकारण असेल तर उद्धव साहेबांच्या बद्दल असलेली सहानुभूती ही जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये, ती का नेक नेमकं एकत्रित करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने केला नाही, मग याच्या मागचं गौड बंगाल काय, याचा एक थोडासा राग किंवा एक मनामध्ये एक शंका शिवसैनिकांचा आहे, त्यातून असंतोष निर्माण होऊ नये ही काळजी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना घ्यावी लागणार आहे.
जर समजा तुमची इच्छा आहेच आहे, तुम्हाला जिल्हा परिषदेचा तीन टर्मचा अनुभव आहे. जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय आपल्याकडे इथं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये जिल्ह्याची सगळी बागडोर तुम्हाला तुमच्या म्हणजे डोळ्याखालनं नजरेखालनं गेलेली आहे.
बरोबर आहे, नक्की नक्की नक्की.
तर आता भविष्यात आमदारकी लढवण्यासाठीची नेमकी ध्येय धोरणं काय आहे? पारनेर मतदारसंघासाठी तुम्ही आग्रही आहात, तर तिथले नेमके काय कल्याणकारी योजना ज्या आहेत किंवा काय धोरणं आहेत ती तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत?
पारनेर आणि नगर तालुका हे दोन्ही तालुके कायम दुष्काळी भाग असणार आहेत, त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न दोन्ही तालुक्यांमध्ये. ज्यावेळेला आम्ही जिल्हा परिषदेमध्ये काम करत होतो तर त्यावेळेला आमच्या लक्षात यायचं की दोन चार पाच वर्षाचा जर टँकरचा हिशोब काढला तर पाच ते साडेपाच कोटी रुपयाचा खर्च फक्त टँकरवर केला जातो पिण्याच्या पाण्याचा. ही परिस्थिती कशी हँडल करू शकतो? पिण्याच्या पाण्याची वाजवा प्रादेशिक पाणी पुरवठा योजना ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या आणि आईसाहेबांच्या माईसाहेबांच्या संकल्पनेतून राबवल्या गेल्या त्या सगळ्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद पडल्या होत्या. पण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम करताना घोसपुरी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना सक्षमपणे चालवली, विजेचं बिल नियमित भरलं आणि जिल्हा परिषद काम करत असताना चिचोंडी पाटीलची पाणी योजना आपण सोलरवर कार्यान्वित केली. आज तीन ते चार वर्षापासून सात हजार पाचशे रुपये महिन्याचं लाईट बिल यायचं, लोकांना बाराव्या दिवशी पाणी मिळायचं.
सोलर केल्यामुळं लाईट बिल जे तिप्पट यायला पाहिजे होतं ते तीनशे रुपयावर आलं, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस रुपये लाईट बिल येणं अपेक्षित होतं, ते न येता ते अगदी तीनशे रुपयावर आलं. आणि जे पाणी बारा दिवसांनी मिळायचं ते पाणी तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी मिळतंय. ह्यो जो हा जो आम्ही अभ्यास केला आहे हा खूप महत्त्वाचा आहे. दुसरा विषय शेतकऱ्यांच्या बाबतीत आपण बोलू शकतो. विजेच्या बाबतीत आता भारनियमन चालू झाले, सण त्योहार आपले नवरात्रीचा लवकर सुरू होणार आहे, विजेचं भारनियमन सुरू होतंय. शेतकऱ्यांना आता पाऊस चांगला झाला आहे, पाणी द्यायचं तर त्यावेळेला नेमकं भारनियमामुळे पाणी देणार येणार नाही, मग शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे यासाठीच्या खूप मोठ्या संकल्पना अगदी मागच्या मागच्या अनुभवातून येऊन मी त्या केलेल्या आहेत की प्रत्येक शेतकऱ्याला पाच हॉर्सपॉवरचं जर सोलर आपण दिलं तर त्या ठिकाणी सहा महिने आठ महिने त्याच्या शेतीला बोरवेलला पाणी असतं, तो ते पाणी त्या शेतीला देऊ शकतो आणि ज्यावेळेला त्याचं पाणी संपेल त्यावेळेला ती निर्माण होणारी वीज परत महावितरणला मिळेल, शासनाला त्याचं डेबिट मिळू शकतं, क्रेडिट मिळू शकतं आणि ते गुंतवलेले पैसे शासनाचे सुमारे चार ते पाच वर्षात गुंतवलेले पैसे परत मिळतात. शासन प्रतिवर्षी शेतकऱ्याला सबसिडी देतं, अनुदान देतं की त्याच्या मोटरीचं बिल त्याला जास्त येऊ नये म्हणून पर एच पीचं ते अनुदान शासन महावितरणला देतं, शासनाचा तोही खर्च होतो. परंतु ह्या चार ते पाच वर्षामध्ये जर सोलर दिलेलं असेल, एखादं गाव मॉडेल जर केलं आणि त्यातून किती आउटपुट निघतं, पाचव्या वर्षानंतर शासनाचा खर्च वाचू शकतो. आज ज्या शासन योजना करतं पगार करण्यासाठी सुद्धा महाराष्ट्र शासनाकडे पैसे नाहीत, मग पाच पैसे वाचवलेही पाहिजेत एकीकडं, हा एक याचा फायदा होईल आणि दुसरीकडं शेतकऱ्याला दिवसा वीज देऊ शकतो. ही एक खूप मोठी नवीन संकल्पना माझ्यामध्ये आहे. मी आमदार जर झालो तर निश्चितप्रमाणे पहिल्या सहा महिन्यात ते एक वर्षात एक गाव तरी मी असं करू शकेल की जेणेकरून हे करू शकतो. वारंवार जे डिप्या जाळतात, ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त होतात, त्याचंसुद्धा प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतं. हे धोरणं करणारी माणसं खूप कमी आहेत आणि त्यापैकी एक आपण होऊ शकतो, सर्वसामान्याला न्याय देऊ शकतो. माता भगिनींना, जनतेला पिण्याचं अशुद्ध पाणी जर आलं तर त्यातून पोटाचे आजार, शरीराचे आजार खूप मोठ्या प्रमाणात होतात. पिण्याचं शुद्ध पाणी दिल्यानंतर काय होतं याचं उत्तम उदाहरण नगर तालुक्यातील घोसपुरी प्रादेशिक पाणी पुरवठ्याच्या रूपाने आपण दाखवलं. नऊ वर्षाच्या अध्यक्षपदाच्या कालावधीमध्ये एक कोटी ऐंशी लाख रुपयाचा नफा कमावला आणि एक कोटीच्या मुदत ठेवी जे एफ डी म्हणतो त्या बँकेत आपण ठेवल्या होत्या. ही जिल्ह्यात नाही, राज्यात नाही तर देशात एकमेव प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आहे की जिच्याकडे मुदत ठेवी आहे. ही ध्येय धोरणं जर करणारी माणसं असतील, गुणवत्तापूर्ण रस्ते असतील, गुणवत्तापूर्ण बंधारे असतील, हे जर केलं तर काय होऊ शकतं याचं मिनी मॉडेल आपण केलं. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण ज्या शाळा बांधल्यात त्या I S O केल्या, उत्तम दर्जाच्या इमारती केल्यात आणि अगदी ग्राम ग्रामस्थ असतील, पालक असतील, शिक्षक असतील यांना एकत्रित करून ते काम केलं होतं. तो तजुर्बा, तो अनुभव आहे, तो जर मोठ्या प्रमाणात राबवला तर निश्चितप्रमाणे एक चांगल्या महाराष्ट्राची, चांगल्या जिल्ह्याची, चांगल्या मतदारसंघाची निर्मिती करू शकतो का ज्या त्यामध्ये लहान मुलापासून तर ज्येष्ठांपर्यंत सगळ्याला आपण आनंद देऊ शकतो. आणि आमचं राजकीय आयुष्य पाच वर्षात संपून जातं, परंतु ते राजकीय आयुष्य कुठेतरी कारणी लागतं, ते कारणी लागलं पाहिजे ही भावना ठेवून मला आमदारकी लढवायची इच्छा आहे.
बरं, आता यानंतर एक फक्त शेवटचा प्रश्न तुम्हाला. सोशल मीडियावर आता सध्याला सगळेच राजकारणी खूप डिपेंड असतात. डिपेंड म्हणण्यापेक्षा खूप कार्यकर्ते त्याच्यावर एक वेगळी निवडणूक लढवत असतात जी सोशल मीडियावर असते आणि ती सगळ्यात जास्त महत्त्वाची समजली जाते.
महत्त्वाचं साधन.
आता सध्याला सोशल मीडियावर आम्ही एक तुमच्याबाबतचं ट्रेंड बघतोय की कार्यकर्त्यांचं एक म्हणणं आहे की त्या पोस्टमधून कळतं की अण्णा आता थांबायचं नाही, तर नेमकं अण्णांचं यावेळेसचं म्हणणं काय?
शेवटी राजकारण हे कार्यकर्त्या जीवावर असतं. कार्यकर्त्याचं मन, मत हे विचारात घेणं खूप गरजेचं आहे. कार्यकर्त्याचं मनोधैर्य टिकवणंही महत्त्वाचं आहे. त्यांच्या जर म्हणण्याला मान दिला नाही तर आमच्या त्या राजकारणाला अर्थ नाही. आणि मला का पुढं करायचं, का थांबायचं नाही हे त्यांचे मन जाणून घेणं गरजेचं आहे. मी जर त्यांचं ऐकलं नाही तर कदाचित ते आक्रमक झालेले कार्यकर्ते जर शांत बसले तर मी जे शिवसेनेचं राजकारण करतो, मला जे बाळासाहेबांनी आक्रमकपणा शिकवला त्याला मुरड घालणं मला अवघड जाणार आहे. ती मुरड घालणं इतकं सोपं नाही. त्यामुळं शिवसैनिकांची मागणी, जनतेची मागणी विचारात घेणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. परंतु त्यातच आघाडीचा धर्म कसा पाळायचा हाही प्रश्न नक्कीच या निमित्ताने मला पडलेला आहे.
मग या निमित्ताने तुमची दुहेरी लढाई असे म्हणायला काही हरकत नाही.
द्विधा मनस्थितीमध्ये नक्की आहे. ती मनस्थिती जे स्थिर इथून मागं आमचं राहायचं ते स्थिरपणा मात्र कुठंतरी आता ढळलाय काय काय अशा रीतीची परिस्थिती आता तयार झालेली आहे.
तर हे होते शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख श्री संदेशजी कार्ले. यांना जिल्हा परिषदेचा तीन टर्मचा अनुभव आहे. येत्या निवडणुकीसाठी ते इच्छुक आमदारकीसाठी म्हणून इच्छुक आहेत. तर आपण ह्या सगळ्या रणसंग्राम विधानसभेचा या कार्यक्रमात पारनेर मतदारसंघाचा संदेशजींकडनं आढावा घेतलेला आहे, त्यांचं मन जाणून घेतलेलं आहे. इथून पुढे ही दोन महिने आता निवडणुकांचा जसा काळ जवळ येत राहील तसेच हे फटाके जोरदार फुटत राहणार आहेत आणि आपण ते नक्कीच इच्छुक उमेदवारांना या निमित्ताने महानगरच्या प्लॅटफॉर्मवर आणून त्यांची मतं जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.